तर हे काही नवीनच राहिलेलंच नाही आहे. देशामध्ये सर्वत्र या गोष्टी रोज सुरू आहेत आणि जसं जशा निवडणुका जवळ येतील त्याची तीव्रता वाढत जाणार याची आम्हाला जाणीव आहे. त्यामुळे हे नवीन काही नाही. देशातल्या राजकारणाने गेल्या 4-5 वर्षात जे वळण घेतलेलं आहे हा लोकशाहीचा निच्चांक आहे. सर्वात म्हणजे खालच्या थरावर या गोष्टी देशात सुरू आहे आणि विशेषतः निवडणुकीच्या तोंडावर या गोष्टी याच्यापेक्षा अधिक वाढतील हे चित्र आहे.
राज्यस्तरावर त्या ज्या काही तपास यंत्रणा त्या ठिकाणी काम करत आहेत, एखाद्या विवक्षित प्रकरणामध्ये एखादी बाब लक्षात आल्याच्या नंतर त्या संदर्भातला तपास करण्याचा अधिकार तपास यंत्रणा नक्कीच त्या ठिकाणी आहे. आणि मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये सुद्धा जेवढं सहकार्य करायचं आहे तेवढं सहकार्य इतरांच्याकडनं सुद्धा त्या ठिकाणी सुरू आहे. शेवटी या संदर्भातले निर्णय गुणवत्तेवरती त्या ठिकाणी घेतले जात असतात.
दरम्यान राजन साळवींच्या कारवाईचं हे प्रकरण नेमकं काय आपण जाणून घेऊयात. तर राजन साळवींच्या ratnagiri तील घरी ACB कडून झाडाझडती करण्यात आली. या ठिकाणी साळवींकडे उत्पन्नापेक्षा 118% संपत्ती जास्त असल्याचं यामध्ये FIR मध्ये नोंदवण्यात आलंय. तर ऑक्टोबर 2009 ते डिसेंबर 2022 दरम्यान साळवींच्या संपत्तीमध्ये अचानक वाढ झाली आणि त्यामुळे आरोपी म्हणून राजन साळवी, पत्नी अनुजा साळवी आणि मुलगा शुभम साळवींचं नाव यामध्ये टाकण्यात आलंय. तर समाधानकारक खुलासा करू न शकल्यानं राजन साळवींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.